मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. श्रमिक नगरच्या हृदयेश्वर महादेव मंदिरामध्ये महिला दिनानिमित्ताने महिलांचा सत्कार. माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांचा पुढाकार. Shrimant Yogi Education Foundation, Indian Heritage School, Kids Kingdom Pre School and Elite Academy तसेच माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांच्या वतीने महिला दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांच्या वतीने प्रभागामधील विविध सामाजिक, राजकीय, कौटुंबिक जबाबदारी सांभाळून समाजात यशस्वी जबाबदारी पार पाडणाऱ्या महिलांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कौटुंबिक जबाबदारी सांभाळून नोकरी व्यवसाय करणाऱ्या महिलांचा यावेळी महिला रत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. हा कार्यक्रम आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सातपूर भाजपा मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड, सौ रश्मिताई हिरे, हेमंत नागरे, संध्या करपे, कावेरी कांडेकर, डॉक्टर पल्लवी येवले, दक्षता नलावडे, कीर्ती माळी, माधुरी तेलतुंबडे उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा केल्या होत्या. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षा आमदार सौ सीमाताई हिरे यांनी महिला दिनानिमित्ताने हेमलता कांडेकर यांच्या कार्याचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे शानदार आयोजन श्रमिक नगर येथील हृदयेश्वर महादेव मंदिराच्या पटांगणात करण्यात आले होते. महिला दिन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, श्री दिनकर दादा कांडेकर, प्रभाग क्रमांक नऊमधील नागरिक, महिला, बंधू भगिनी यांचे सहकार्य लाभल्याच्या भावना सौ हेमलता दिनकर कांडेकर यांनी यावेळी व्यक्त केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर मोरे, धनंजय वाघ, पूजा वाघ, कविता बस्ते, योगिता गाडेकर, श्रुती अहिरे, तेजश्री भावसार, रुपाली अहिरे, प्रणव पाटील, हिरालाल पदमार, सतीश वाघ, मंगल खोटरे, मनीषा गांगुर्डे, मंगला घाटोळ यांनी प्रयत्न केले.
सामाजिक कार्यात सक्रिय असतात अशा आमच्या माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर. आज आपल्या या संस्थेच्या वतीने सगळ्या महिलांना एकत्रीकरण करून अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. काही पुरस्कारांचं सुद्धा आपण वाटप आपल्यामधल्या भगिनींना इथे केलेलं आहे आणि मी सगळ्या त्या माझ्या भगिनींचं कौतुक करते की अतिशय वेगळं काम या महिला करतायत. आता त्या मावशींना विचारलं वेल्डिंगचं, मी मी तर या पहिल्यांदाच पाहिल्या की असं वेल्डिंग करणाऱ्या महिला, आणि त्या सांगतायत खूप वर्षापासून मी वेल्डिंगचं काम करते आहे. त्यांच्याकडे जर बघितलं तर आपल्या आजी असतात त्या अगदी एक ठिकाणी बसून फक्त भाजी निवडणं किंवा कोपऱ्यात बसून हे काम करतात, परंतु आज याही वयात एवढं काम त्या करतायत, त्यांचं खरोखर कौतुक आहे. त्याचबरोबर अनेक महिला इथे वेगवेगळ्या काही आर्टिस्ट आहेत, काही रांगोळी छान काढतायत, प्रत्येकीमध्ये काही ना काही स्किल आहे. या सगळ्या माझ्या भगिनींचं मी खूप मनापासून अभिनंदन करते, त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं कौतुक देखील करते. त्याचबरोबर.
त्यांचं पण मी स्वागत करते आणि आपल्या महिला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपल्यासाठी प्रत्येक दिवस आपलाच आहे आणि आपण जे करतो ते आपल्या धडाडीने करायचं हे आपण ध्यानात ठेवायचं. कारण आज महिला दिन आणि महिला दिनाच्या मला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला द्यायच्या आहे. आणि आज तुम्ही महिलांनी खूप छान सजलेले, मुली पण खूप सुंदर सजलेले आहे. अगदी म्हणजे आपल्या देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी, मार्गारेट आल्वा अशा प्रत्येक जणी व्हाव्या अशी आपली इच्छा असते. पण आपण त्या करायचं आहे की सर्व गोष्टीला चांगलं मोलाचं सहकार्य द्यायचं आहे. धन्यवाद.
या महिला दिनाच्या मी सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देते. आपल्याला माहीत आहे, सर्व महिला ह्या आपल्या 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 क्षेत्रामध्ये उल्लेखनीय अशी कामगिरी करत आहे. मग ते ते क्षेत्र छोटं असो, मोठं असो, कुठलंही क्षेत्र असो, महिलांना ज्या क्षेत्रामध्ये आपण ज्यामध्ये टाकलं त्या क्षेत्रामध्ये महिला ही त्या क्षेत्रामधून वर उभी निघूनच येते असं मला वाटतं. त्याचप्रमाणे आपल्याला माहीत आहे की घरामध्ये महिला काम करत असताना मुलांचं संगोपन असेल, घरच्यांची काळजी असेल, घरातली नाती सांभाळायची असेल, यामध्ये सर्व महिला या एक्सपर्ट आहेतच. परंतु हे सर्व करत असताना आपण कुठेतरी आपल्या शरीर प्रकृतीची सुद्धा काळजी घेणं फार गरजेचं आहे. आपण सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत घरातलीच कामे आवरत असतो, ज्यामध्ये आपल्या मुलांचा डबा असेल, आंघोळीचं पाणी तापवण्यापासून घरचा स्वयंपाक असेल, धुणं भांडी इतर सर्व कामे, झोपेपर्यंतसुद्धा आपण कामेच करत असतो. सकाळी काय करायचं आहे या सर्व तयारीपासूनच यापुढे या या हे सर्व करत असताना आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण दर महिन्याला दर महिन्याला एक दिवस काढून तरी आपल्या काही टेस्ट असतील, महिलांमध्ये हिमोग् हिमोग्लोबिन हे कमी असतं, त्यामुळे आपण मला असं वाटतं वेळेतच काळजी घेतली तर मग मोठे आजार आपल्याला होणार नाही. महिलांमध्ये बरेचसे आजार हे आढळून येत असतात. आपण आपली काळजी घ्यावं अशीच मी सगळ्यांना विनंती करेन.
या एक प्रोफेशनल.
सर्वप्रथम आज जागतिक महिला दिन आहे. जागतिक महिला दिनानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देते. आज इथं खूप मोठे मोठे मान्य, आता मॅमनी सांगितलंय की स्त्री ही संघर्षाची एक उभी मूर्ती आहे, बरोबर की नाही? त्यांनी एक सांगितलंय आता.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.